पुढची बातमी, कोकणात शिमगोत्सव आता जवळ आलेला आहे, त्याची तयारी सुरू झालेली आहे, फाका सुद्धा पडायला सुरुवात झाली. तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारणातही कुरघोड्यांचे ढोल वाजतायत वृषाली.
पण कोकणाचा बालेकिल्ला असलेल्या शिवसेनेला युती झाली, त्यानंतर भाजपच्या पदाधिकाऱ्यांनीच निवडणुकीसाठी त्यांच्या विरोधात असहकार पुकारलाय. त्यामुळे नेत्यांचं तर जुळलंय, पण कार्यकर्त्यांचं काय असा प्रश्न आता सगळीकडूनच विचारला जातोय.
रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवर सेनेला भाजपचं आव्हान. सेनेच्या बालेकिल्ल्यात सेना आणि भाजपात राजकीय शिमगा. नेत्यांचं जमलं, कार्यकर्त्यांचं काय? भाजपा कार्यकर्त्यात खदखद कायम. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर एकमेकांवर हल्ले प्रतिहल्ले चढवणाऱ्या भाजप सेनेची युती वरच्या पातळीवर झाली आहे. नेत्यांचं मनोमिलनही झालंय. मात्र भाजप कार्यकर्त्यात खदखद कायम असल्याचं चित्र आहे आणि त्यातच आता सेना आणि भाजप या दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन काम करावं यासाठी राज्य पातळीवरच्या नेत्यांपर्यंत हा विषय तोडग्यासाठी नेला जातोय. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, पण या बालेकिल्ल्यात शिवसेनेसमोर भाजपच्या पदाधिकाऱ्यांचं असहकाराच्या माध्यमातून आव्हान उभं ठाकलंय. गेल्या 5 वर्षांपासून पुलाखालनं बरंच पाणी गेलंय, त्यामुळे एकमेकांना दिल्या गेलेल्या वागणुकीचा वचपा काढायच्या तयारीत भाजप पदाधिकारी असल्याचं पाहायला मिळत आहे. हा मतदारसंघ भाजपसाठी सोडला जावा, येथून केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांना तिकीट देण्यात यावं अशी मागणी भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून केली जाते.
उमेदवार अजूनही ठरलेला नाही, त्यामुळे युतीमध्ये ही जागा भारतीय जनता पक्षाकडे यावी आणि माननीय सुरेशजी प्रभूंना या ठिकाणी तुम्ही युतीचे उमेदवार म्हणून द्यावेत, हीच मागणी घेऊन सिंधुदुर्ग रत्नागिरी त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत. हाच आमचा अजेंडा आहे. भारतीय जनता पक्षासाठी हा मतदारसंघ सोडावा, माननीय सुरेशजी प्रभू पुढचे खासदार इथून असावेत, हीच भावना सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आहे. तीच भावना घेऊन आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत.
त्यामुळे आता सेना आणि भाजपच्या नेत्यांपुढे कार्यकर्त्यांच्या रूपात मोठं आव्हान उभं ठाकलंय. त्यावर कार्यकर्त्यांची मनधरणी कशी करायची याचा प्रश्न आता सेना आणि भाजपच्या नेत्यांना सतावतोय. त्यामुळे नेत्यांची आता कार्यकर्त्यांसमोर कसोटी लागणार आहे. त्यामुळे आता 15 मार्चला मुख्यमंत्री आणि सेनेचे मंत्री सुभाष देसाई यांच्या बैठकीत निर्णय काढण्यात येणार आहे. त्यात सेनेचे संभाव्य उमेदवार खासदार विनायक राऊत यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात सभांचा धडाका लावलाय. युतीच्या या सभा असल्या तरी या सभांमध्ये भाजप आणि सेनेच्या नेत्यांचे फोटो आहेत, मात्र भाजपच्या नेत्यांची सभेला वानवा आहे. त्यामुळे अजूनही युती झाली तरी मनोमिलन काही झालं नसल्याचं चित्र आहे.
आणि माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी कदाचित बसतील. बऱ्याच ठिकाणी जागांची अदलाबदल होण्याची शक्यता आहे. आम्ही देखील ती मागणी करू, कारण सुरेश प्रभूंसारखा एक खंबीर नेतृत्व असलेला माणूस, ज्याला लोकांमध्ये एक भावनिक आव्हान करता येईल, ज्याची खरोखर प्रतिभा चांगली आहे, पक्षाचं केंद्रीय नेतृत्व केलं आहे, या कोकणामध्ये रेल्वे आणण्यासाठी त्यांनी अतिशय मोठे परिश्रम केले, विमानतळ आणण्यासाठी आता परिश्रम केले, असा एक चांगला माणूस जर या लोकसभेचा उमेदवार झाला तर खरोखरच सगळ्यांना ते आवडेल. आम्ही देखील कार्यकर्त्यांच्या भावना मुख्यमंत्र्यांपर्यंत त्या बाबतीत देखील पोहोचवू.
15 तारीखच्या नंतर होईल. 15 मार्चला दोन्ही पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या उपस्थितीत दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक होईल आणि त्यानंतर एकत्रित प्रचाराला सुरुवात होईल. पण शक्यतो एकदा आपण फॉर्म भरतो त्यानंतर एकत्रित बैठका होतात. ह्या सध्याचे जे मेळावे आहेत हे आपापल्या पक्षाच्या स्तरावर आहेत. पण 15 तारीखला जी होणारी मिटिंग असेल त्यानंतर आम्ही या संपूर्ण लोकसभा मतदारसंघातल्या प्रचाराचं नियोजन करू. त्यामध्ये शिवसेना पदाधिकारी, भाजप पदाधिकारी, आठवले साहेबांचे पदाधिकारी, जानकर साहेबांचे पदाधिकारी यांच्या समन्वय समिती असेल आणि त्यांच्या मार्फत हा प्रचाराची यंत्रणा राबवली जाईल.
लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या. कोकणात सेनेच्या बालेकिल्ल्यात सध्या सेना आणि भाजप यांच्यातच राजकीय शिमगा रंगलाय. त्यामुळे सेना आणि भाजपचं कोकणातल्या मनोमिलनाच्या मुहूर्ताला सेना आणि भाजपचं सख्य जुळतंय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Manoj Lele, TV9 Marathi, Ratnagiri.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.